AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले 216 विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीत महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार डॉ. किरण लहामटे यांनी 5,556 मताच्या फरकाने विजय मिळवला आहे. त्यांनी त्यांच्या निकटम प्रतिस्पर्धी महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अमित भांगरे यांचा पराभव केला आहे. निकालाची आकडेवारी: डॉ. किरण लहामटे, महायुती राष्ट्रवादी अजित पवार गट, 73,958 मते. अमित भांगरे, महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरद पवार गट, 68,402 मते. वैभवराव पिचड, अपक्ष, 32,532 मते. NOTA, none of the above, 2,517 मते. महत्त्वाचे मुद्दे: या निवडणुकीत मतदारांनी महायुतीच्या अजित पवार गटाला पसंती दर्शवली असून डॉ. किरण लहामटे यांचा हा विजय महायुतीसाठी महत्त्वाचा मानला जात आहे. महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरद पवार गट अमित भांगरे यांना कडवी झुंज देत डॉ. लहामटे यांनी विजय मिळवला. अपक्ष उमेदवार वैभवराव पिचड यांना अपेक्षेपेक्षा कमी मते मिळाली, ज्यामुळे निवडणुकीतील त्यांच्या भूमिकेबद्दल चर्चा रंगली आहे. नोटासाठी 2517 मतदारांनी मतदान केले, जे मतदारांच्या नाराजीचे प्रतीक आहे. महायुतीच्या जोरदार प्रचार मोहिमेसोबतच स्थानिक पातळीवरील विकास कामांचा ठसा हा किरण लहामटे यांनी उमेदवार म्हणून उमटवला. अजित पवार गटाचे संघटन मजबूत असल्याने ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर मतदारांचा पाठिंबा मिळाला. आघाडीतील राजकीय समीकरण: या निवडणुकीत अकोलेमधील निकाल महायुतीसाठी सकारात्मक ठरला आहे. डॉ. किरण लहामटे यांचा विजय राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला नव्या ऊर्जेसह स्थानिक पातळीवर बळकटी देईल, तर महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या अपेक्षांना तडा जात त्यांना या पराभवाचा फेरविचार करावा लागणार आहे. अकोले मतदारसंघातील निवडणूक निकालाने महाराष्ट्राच्या राजकारणात नवी समीकरणे घडवण्याची शक्यता निर्माण केली आहे. आता सर्वांचे लक्ष महायुतीच्या पुढील निर्णयावर आहे, ज्याचा प्रभाव स्थानिक व तसेच राज्यस्तरावरील राजकारणावर पडेल.